नमस्कार, अ, मी कुणाल गायकवाड. अ, भीमनगर रहिवाशीमध्ये माझा जन्म झाला. आज मी चाळीस बेचाळीस वर्ष इथं राहत आहे. तत्पूर्वी ह्या भीमनगरचा इतिहास बघितला तर स सत्तर ते ऐंशी वर्षे ह्या भीमनगर इथे वास्तव्यास आहेत. आमच्या म्हणजे आमच्या पूर्वज वड वडिलांपासून इथं लोक राहत आलेले आहेत. दोन हजार सहामध्ये इथे एस आर एचा जो प्रक प्रकल्प आला, ते आम्हाला सांगण्यात आलं की आपल्याला आपल्याला इथं समोरच्या वस संजय गांधी वसाहतीमध्ये बिल्डिंग बांधून देणार देण्यात येणार आहे आणि आपल्याला सर्वांना वन बी एच के घर भेटणार आहे. पण दोन हजार सहाच्या नंतर ते दोन हजार अठरा दोन हजार चोवीसपर्यंत अजूनपर्यंत भीमनगरमधल्या वसाहतीमधल्या कोणालाही घरं काही मिळालेली नाही आहेत. आजच्या घडीला पाहता भीमनगरची परिस्थिती एवढी बिकट आहे की कधीही काही कोणताही मोठा अपघात होऊ शकतो. आज प्रत्येक घराला घुस लागलेली आहे. घरांचे जे आपण बोलतो आपण जे माळे चढवलेले आहेत ते माळे कोसळायला आलेत. लोकांच्या भिंतींना चिरा गेलेल्या आहेत. काही घटना सुद्धा घडलेल्या आहेत. व- वरच्या साईडला डोंगर पठार भाग असल्यामुळे ज्या डो- डोंगराच्या खाली लोक राहणारे आहेत तिकडचे द- कातल डोंगर जे दगड आहेत ते दगड अ, खाली कोसळले आणि त्याच्यामुळे मोठी जीवितहानी होता होता वाचलेली आहे. आम्ही प्रत्येक वेळी शासनाकडे गेलो, बिल्डरकडे गेलो, अ, आमचे जे अ, प्रतिनिधी आहेत इकडचे खासदार आमदार यांच्याकडे गेलो. हे ह्या लोकांनी फक्त आम्हाला आश्वासनं दिलेली आहे. ह्या लोकांनी अजून कायपर्यंत काही कामं केलेली नाही आहेत. तर आता असं झालं की आता आम्ही करायचं काय? आज आम्हाला पाण्याची अडचण आहे, आज बाथरूमची अडचण आहे. घरामध्ये आमचे वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांना आम्ही बाथरूमला आणू कसे आणू शकतो? पाण्याचे आमचे अजून प्रश्न का नाही निघत आहेत? असं काही अशी काय अडचण आहे बिल्डरला की आम्हाला घर देण्यात त्याला प्रॉब्लेम होतोय? बिल्डरनी सांगावं आम- आम्ही असं काय केलं की आम्ही आम्हाला तू बि- घरं देणार. जी लोक रस्त्यावर राहत होते, रस्त्यावरती टोपल्या वगैरे बनवत होते, आम्ही त्यांच्याबद्दल असं वाईट बोलत नाही, पण ती लोक आज बिल्डिंगमध्ये राहतात आहेत. आणि जे इथल्या स्थानिक लोक जे सत्तर ऐंशी वर्षापासून, मी तर कमीच बोलतोय, खूप वर्षापासून भीमनगरमध्ये लोक राहतात, ती लोक आज घरं घरं करण्यासाठी घरासाठी म- तडफडतात आहेत. आमचा प्रश्न असाच आहे बिल्डरला की बिल्डर आमच्याबरोबर असं का वागतोय? स्थानिक वसाहतीतल्या काही बिल्डरांच्या माणसांनी किंवा आमच्या जुन्या कमिटीच्या सदस्यांनी काय अडचण होती काय माहिती नाही, त्यांनी आम्हाला गोड बोलून आमच्याकडनं पेपरवर सह्या वगैरे करून त्यांनी आमची सा फसवणूक केली. आम्हाला बिल्डर त्यावेळी सांगत होतो की आम्ही तुम्हाला एक नंबर बिल्डिंग देतो, दोन नंबर बिल्डिंग देतो, पण ह्याबद्दल कुठ भीमनगरमधल्या कुठल्याही रहिवाशाला काही कल्पना नाही. हे परस्पर कमिटीवाल्यांनी आणि बिल्डरने हे आपापसात ठरवून केलेलं आहे. त्यामुळे भीमनगरमधल्या लोकांचं सर्वांचंच नुकसान झाले, लहानापासून मोठ्यापर्यंत. आज खूप अशी लोक आहेत की स- घर घर करता करता ते आपल्यातनं निघून गेलेले आहेत. स्थानिक लोक जे आमची जुनी जाती माणसं जुनी जाणती माणसं होती, ह्या बाथरूमसाठी ह्या पाण्यासाठी त्यांना जमत नाही म्हणून आज ती लोक भीमनगरमधली घरं सोडून गेलेत.
जी घरं मोडकळीस झाली, आम्ही बिल्डरला बोलतो की आम्हाला घरं दे. बिल्डर बोलतो तुम्ही घरं खाली करा, तुम्हाला आम्ही बारा हजार भाडं देतो. बारा हजार भाड्यामध्ये आम्ही कसे काय जाणार? आजच्या घडीला तुम्ही समोरच्या वसाहतीत पाहिलात तर अठरा ते पंचवीस हजार रुपये भाडं चालू आहे. बारा हजार रुपये एक घरात एक कमवणारा माणसं आणि चार माणसं खाणार असेल तो बारा हजार कसे काय पे बारा हजारावर कसा काय राहू शकतो? तर मला बिल्डरला, बिल्डरचे परत शासनाला, आपले गृहमंत्री, आपले मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब जे सध्या आपले बांधकाम मंत्री आहेत, बांधकाम विभाग त्यांच्याकडे आहे, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांनी कृपया आमच्याकडे लक्ष द्यावं. हा जो काय विषय आहे याच्यावर गांभीर्याने विचार करावा करावा. असं तर नाही आहे ना काही भीमनगरमध्ये, भीमनगरमधले भीमनगरची बाबासाहेबांचे जे दलित समाज जो इथं राहतो त्याच्या त्यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय अनुश्रय आहे का, त्यांच्यामध्ये काही शंका आहे का?
स्टार्ट बोलला की चालू करा ना.
नमस्कार, मी मंगेश प्रकाश पाठक. आज भीमनगर भीमनगरमध्ये मला पस्तीस ते छत्तीस वर्ष झाली. माझ्या आई वडील त्याच्या आधीपासून राहत आलेत. त्याला गेली कमी कमीत कमी साठ ते सत्तर वर्ष आली. आणि आई वडील आजोबा आजोबा सगळेजण राहत आहेत. पण आजची परिस्थिती अशी आहे की माझ्या आईचं नाही, इतर कोणी सगळ्यांच्या आई बहिणी आहेत की त्यांना या संडासामध्ये यावं लागतंय. पाण्याचे प्रॉब्लेम आहेत. आज आमची घरी घरं घरं पडीक आहेत. याला कोण जबाबदार आहे? शासन? हा, कोणी असू दे, पण आमच्याकडे लक्ष कोण द्यायला तयार नाहीये. आज इतकी वर्ष, अठरा वर्ष झाली या प्रकल्पाला. फक्त बोलतोय, आश्वासन देतात विकासक, बोलतोय आज तुम्हाला देणार, उद्या तुम्हाला देणार. उद्या कोण मेलं की तो विकासक तोंड पण दाखवायला इथं येत नाहीये. ह्याच्यात सगळ्या तिघांची, विकासक असो, त्यानंतर अजून कोणी असो, सगळ्यांची मिली भगत आहे ह्याच्यात. पहिली गोष्ट म्हणजे अठरा वर्ष आली या प्रकल्पाला, कोण तोंड दाखवायला येत नाही. आज परेल विलेजला चाळीस माळचा बिल्डिंगचा टॉवर उभा झालाय, त्यात पण तोडून तोडून भीमनगरला टाकतायत. का सगळ्या सोसायटीने एकत्र बिल्डिंग मध्ये टाकल्या, आम्हा भीमनगरला का एकत्र बिल्डिंग मध्ये टाकत नाहीये? हा, मला फक्त विकासकाने याचं उत्तर जाब द्यावा की भीमनगरला एकत्र का टाकत नाही आणि बिल्डिंग पहिली गोष्ट म्हणजे बिल्डिंग का देत नाहीये? हा, छोटे मोठे सगळे रूम आहेत. आज हे पडीक रूम आहेत, इकडचे भाग बघा, वरचे भाग बघा, सगळे भाग बघा तुम्ही. हा, काय करायचं आम्ही लोकांनी? किती लोक बिल्डिंग करता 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 लोक आज मेली. हा, काय करायचं? संडासचे प्रॉब्लेम आहेत, लोकांच्या घरात किडे किडे मुंग्या सगळे यायला लागलेत. हा, पण आम्ही काय बिल्डिंग मध्ये जायला तयार नाही आहोत. हा, पोरांची आमच्या लग्नाची वय त्या पोरांची येतील थोड्या वर्षांनी. हा, आम्ही तर इथंच मरायचं वाटतं, असं वाटतं विकासकाला. लक्ष काय द्यायला तयार नाही विकासक. मला फक्त याच्याकडनं मंत्र्याकडनं एक, मुख्यमंत्र्याकडनं एक जाब विचारायचा आहे की बाबा आम्हाला आमचं काय चुकलंय, त्यांनी आम्हाला येऊन विचारावं, आम्हाला सांगावं. बस आमची मी हीच नम्र विनंती आहे.
बाकीच्यांना
सर्वात वरचा आणि धोकादायक टापू आहे. इथे राहणारा प्रत्येक एक रहिवाशी हा धोकादायक परिस्थिती गेले अठरा वर्ष सांभाळतोय आणि स्वतःचा जीव सांभाळून राहतोय. इथे बरेच लोक आणि विकासक गेले अठरा वर्ष काम करण्या काम करायला आले आहेत, पण अजूनही या लोकांना इथे न्याय भेटत नाहीये की त्यांना स्वतःच्या हक्काचं घर देखील पुनर्विकासाच्या माध्यमातून भेटलं गेलं नाही.
आम्हाला इथं आम्ही हे रहिवासी भीमनगरमधले आहे. अठरा वर्ष झालं आम्हाला विकासाने राहायला संधी, बिल्डिंग मध्ये जायची संधी नाही, काही नाही देत. सगळी घरं पडायला आल्यात, माणसं सगळी मेली तरी पण आम्हाला घर देत नाहीत. आम्ही कुठपर्यंत अजून बसायचं बिना घराचं?
बसायचं मग आम्ही जर मरून गेलो तर त्याला आम्ही
देतो देतो
आता
काय करणार?
बोलतोय,
आम्हाला हे चार दिवस तर खोलीत आम्हाला जगून दे जाऊन.
आमची म्हातारी माणसं सगळी वयस्कर माणसे मरायला लागले तर घरं बांध घरं भेटणार म्हणून बिल्डिंग मध्ये
तेच ना, भेटू दे, हीच
मग
अजून आम्हाला देत नाहीत.
आमची अपेक्षा आहे आता.
आम्ही काय करायचं? विकासक आम्हाला देत नाहीये बिल्डिंग, काय करायचं सांगा आता आम्हाला.
काय करणार?
इतर सोसायट्यांना टाकलं, मग आम्हाला नाही टाकलं.
आम्हाला अठरा वर्ष झालं आम्ही इथे राहिले, अजून
आज
किती किती वर्ष
सडत राहिले
देऊ उद्या देऊ,
आम्हाला इथे राहायचं एवढ्या घरा घरात घुशी घुशी लागलेल्या आहेत घरात, घर
आम्हाला घरं पडायला आल्यात. कधी आम्हाला घरं पडतील, आम्ही कधी मरेल याची भीती आहे आम्हाला.
पाणी गळतंय
पडायला लागले ते.
हा.
घरामध्ये, सगळं काय काय होत चाललंय.
होय, वाईट जोरात पाऊस पडला की घर पडणार.
आज होईल, ह्या वर्षी होईल, त्या वर्षी होईल, असं ऐकून एवढी वर्ष आज आमची इथेच झालेली आहेत. डोंगरावर
कमिटीकडून पण
कमिटी कमिटीकडनं पण फसवणूक झालेली आहे.
डोंगरावर भागात एकतर आम्ही राहतो, सगळी घरं पडकी झालेली आहेत.
कमिटी आता दोन हजार दोन हजार सहा ते दोन हजार चोवीस, आता अठरा वर्ष झाले आमच्या इकडे वस्तीला. विकासकाने स्टार्टिंगला जी ॲग्रीमेंट केली, तीन वर्षाचा रूम देतो मग सांगितलं आम्हाला, पण त्या तीन वर्षाच्या रूममध्ये अजून आम्हाला कुठल्या प्रकारची विकासाकडून ना इमारतीसाठी मागणी आली की काही नाही आली. अक्षरशः आम्हाला पुढे पुढे करा अठरा वर्ष गेले आमची. आणि अक्षरशः आज काही लोकांना आमच्या बिल्डिंगमध्ये इमारत दिली, वीस एक तीस चाळीस लोक गेलेत, त्यातले काही लोकांची घरं तोडली, ते घरं तोडल्या तिथे पण त्यांनी व्यवस्थित त्याची व्यवस्था केली नाही. तसेच काही त्या ढीग टाकून गेला, त्यामुळे आम्हाला घरात मच्छर किडे बिडे सगळे येत आहेत. आज लोक अक्षरशः मलेरिया डेंग्यूच्या टायफॉइडने त्रस्त झालेले आहेत. आणि एवढा अन्याय आज आम- अक्षरशः आम्ही माणूसच आहो की जनावर आम्हाला कळत नाही, एवढा अन्याय आमच्यावर करतायत. इकडचे स्थान आमदार असेल, काही असेल, कोण असेल, बिल्डर असेल, जे काय असेल, त्यांनी कृपया करून आमचं गाराणं ऐका आणि आम्हाला योग्य तर नाही द्या. आज एवढं अठरा वर्ष आम्ही एवढं सहन करतोय, हाल एकूण जनावर पण एवढं सहन करू शकणार तेवढं आम्ही हाल सहन करतोय. तर कृपया आता तरी आम्हाला न्याय द्यावा ही आमच्याकडे आशा आहे.
लोकांची घर घराची भिंत जास्त शक्यतो डिस्प्यूट झालेली आहे, त्याप्रमाणे जास्त लक्ष द्या न द्यावे त्यासाठी.
नमस्कार, मी गौतम तांबे आपल्याला विनंती करतोय, खास करून बिल्डरला. गेले अठरा वर्ष आम्हाला स्वप्न दाखवलं होतं तुम्ही की तुम्हाला चांगलं सुसज्ज असं घर देऊ, पण आज अठरा वर्ष झालीत, घर काय घराचं नाव देखील नाही. जी काही बिल्डिंग बांधली होती ती अनेक कारणं दाखवून ती कशी खराब आहे हे दाखवलं गेलं, परंतु आम्हाला त्या बिल्डिंगमध्ये जाण्यासाठी एक साधी संधीसुद्धा दिली नाही किंवा आमच्या येथील जी काही कार्यकर्ते मंडळी होती, ज्यांनी पुढाकार घेतला होता, त्यांनी देखील आम्हाला अंधारात ठेवलं असं म्हणता येणार नाही, परंतु बिल्डरनी आम्हाला तशा पद्धतीचं कुठलंही नोटीस लावलं नाही की कोणाला घरं हवेत का, दोन नंबर बिल्डिंगमध्ये घरं आहेत, उपलब्ध आहेत, अशा पद्धतीनं काही नोटीस दिली नाही. आज गेले अठरा वर्ष आम्ही हालाखीचं जीवन जगतोय, पाण्यासाठी वणवण करतोय आणि आज आमची अठरा वर्ष घरं मोडकळीस आलेली आहेत. माझं घर तर पूर्णपणे ढासळलं आहे. मी आज भाड्याच्या घरात राहतोय. माझी अशी विनंती आहे बिल्डरला, स्थानिक कार्यकर्त्यांना शिवाय म्हाडाला विनंती राहील की आम्हाला लवकरात लवकर आमचं हक्काचं घर द्यावं, ही अशी विनंती आहे.
खरं तर गेली अठरा वर्ष आम्ही या भीमनगरमध्ये भीमनगरमध्ये गेली पन्नास वर्ष राहतोय, पण गेली अठरा वर्ष जेव्हा बिल्डर आपल्या या भीमनगरमध्ये भीम भीमनगरमध्ये आला, आल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला की आपल्याला एक समोर आता तुम्ही दाखवतील पिक्चरमध्ये की इथे आपल्याला बिल्डिंग मिळेल. बिल्डिंग मिळेल या अपेक्षेने खूप आम्ही आनंदी होतो. पूर्ण झोपडपट्टी, पूर्ण हा रहिवासी संघ जो आहे भीमनगर रहिवासी संघ पूर्ण आनंदात होता. पण गेली अठरा वर्ष जी यातना आम्ही भोगतो त्याचं कारणही तसंच आहे, कारण बिल्डरनी न सांगता जी कमिटी निवडली, कमिटी निवडल्यानंतर जशी निवडायला पाहिजे कमिटी सर्व मिळून जे रहिवासी म्हणून जे निवडायला पाहिजे ती निवडली गेली नाही. बोट टाकून निवडलेली कमिटी म्हणजे तू अध्यक्ष, तू मुख्य प्रवर्तक असे बरेच काय असे निवडले गेले, खजिनदार वगैरे करत. आणि त्याला असं कारण पण एवढंच आहे की कमिटी निवडल्यानंतर मनोमानी कारभार चालू झाला, पैसा मिळायला लागला. ज्याने जे हांडे भरून खालून पाणी भरून जे पोट भरत होते ते आज करोडपती झाले. आम्हाला सगळ्यांना फेकेलं. आता ही अवस्था बघितली तुम्ही भीमनगरची, सगळ्या ठिकाणी पडलेलं आहे, तुटलेलं आहे, सगळं काय म्हणजे मोडकळीस आलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही केसेस केल्या, काय बोलतो त्याला, इलेक्शन केलं की कुठेतरी आम्हाला न्याय मिळेल, पण तो न्याय मिळाला नाही. कसं तरी प्लास्टर बिस्टर हे दाखवा जरा, प्लास्टर वगैरे करून किंवा असं हे करून आम्ही कसं तरी राहतोय, जगतोय. कारण असं आहे की बिल्डरला आम्ही विचारायला गेलो, बऱ्याच वेळा चेंबूरला गेलो, चुनाभट्टीला गेलो की काहीतरी आम्हाला खूप स्वतःचं घर मिळेल का, तर तुम्हाला तुमचीच लोकं नाकारतायत, तुमचीच लोकं नको म्हणतायत, असं बऱ्याच ठिकाणी सांगितलं गेलं. कारण जे जे पैसे ज्यांनी ज्यांनी खाल्ले त्यांनी नाकारलं, ते म्हणाले की आम्हाला नको आहे म्हणून. पण आम्हाला खरोखर त्याच्यात तुटलंय घर, पडलंय घर, त्याला ते बाहेरून बघतात की हे तुमचं हा अरे ओके तुमचं स्ट्रक्चर जाग्यावर आहे, व्यवस्थित सगळं काय असं चाललेलं आहे. तर एक गेली अठरा वर्ष मी शासन दरबारी असं सांगेल की गेली अठरा वर्ष जे आम्ही यातना भोगतोय, आम्हाला कुठेतरी न्याय मिळेल का, आमचं स्वतःचं घर मिळेल काय? खरोखर ही शंका डोळ्यातून आता अश्रू येतात, जेव्हा बोलताना पण डोळ्यातून अश्रू येतात. लोक आमचे आई वडील मरण पावले की कुठेतरी आम्हाला मरता मरता सुद्धा म्हणाले की बाबा आमचं स्वतःचं घर मिळेल का, पण ते मिळालं नाही. ही मोठी खंत आहे आज या भीमनगरमध्ये. आणि जे काही दलाल पसरलेले आहेत आमच्या ह्याच्यामध्ये, पैसा घेऊन तो जबरदस्तीने कोणाला पाठवतायत, कोणाला तुम्हाला तो जर घर नाही नको असेल जायचं असेल तर घर आता जे आहे वन आर के जे पण आम्ही देऊ त्याच्यात जावं लागेल, ही जबरदस्ती चाललेली आहे. दुसरी गोष्ट अशी की जे काल घेतलेला रूम विकत घेतलेला ते डायरेक्ट बिल्डिंगमध्ये शिफ्ट होत आहेत आणि आम्ही आज सत्तर वर्ष इथं राहतोय, त्यांना रूमच मिळत नाही. हा कुठला नाही.
हे डोंगर आले, त्यात कोसळा आले, इकडे गटारामध्ये तर प- पाणी पावसामध्ये भरतं, ते पुरे एकदम पूर्ण फुल स्विमिंग पूल एकदम बनतं. आणि इकडनं हुंदरा विंद्र सर्व आमच्या इकडनं घरानं घराच्या इकडनं हे ओलं पाडून अशी अशी ओलं पाडून सीधा आतमध्ये जात आहेत. तर काय आहे, का इकडचं आमच्या घरं बघा, इकडे या साईडला असे पडायला आलेली आहेत, तरी अजूनपर्यंत आम- आम्हाला रूमचं आश्वासन देऊन देऊन पण अजून दिलेलं नाही. इतके वर्ष झाले. माझी आई आता आजारी असून आता ती पण आता लास्ट बोलते की मला एकदा लास्टला घरामध्ये जाऊन तरी एकदाचं हे होते.
स्टार्ट.
गेली कित्येक वर्ष इथे आम्ही हा त्रास सहन करत आलेलो आहे. इथून खाली दगड्या वगैरे कोसळतात, लहान लहान मुलं आहेत घरामध्ये, पावसामध्ये झोप लागत नाही आम्हा लोकांना इथे. काय होईल काय नाही याचा काय पत्ता आता नसतो. पण अजूनपर्यंत बिल्डरने काहीच घरांचं काय नामोनिशाण ठेवलेलं नाहीये. अजून पण आम्ही ज्या घाणीमध्ये राहतो तिथेच राहतोय.
मध्ये जेव्हा एस आर एस स्कीम आली दोन हजार सहा, तेव्हापासून आम्हाला जे गाजर दाखवण्यात आलं की दोन वर्षामध्ये तुम्हाला शिफ्टिंग केलं जाईल, परंतु अद्याप आम्हाला काय शिफ्टिंगचा हे आलेलं नाही. दुसरी गोष्ट, आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथे हाय टेन्शन आणि धोकादायक स्थितीमध्ये आम्ही राहतो. जो डोंगर आहे तो डोंगराचा भाग असल्यामुळे कधीही दरड कोसळण्याची शक्यता असते. हा रस्ता आमचा रहदारीचा रस्ता, इथे आमचे लहान मुलं येते जाणं कर चालू असतं. सकाळी आम्ही पाणी खालून वर आणतो. एखादा वेळी दगड जर पाणी भरताना आमच्या डोक्यावर पडला तर पाण्यासकट आम्ही जागच्या जागी जाऊ शकतो, दुर्घटना होऊ शकते. मार्च महिन्यामध्ये जेव्हा दोन दगड पडले होते तेव्हा फोटो प्लस किडवाई पोलीस स्टेशनचे अधिकारी, एफ I fire अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी इथे येऊन सर्वे करून गेले. त्यांनी आम्हाला सांगितलं की सात ते आठ दिवसामध्ये तुमचा निर्णय लागेल, परंतु अद्याप आम्ही घरापासून वंचित आहोत. ते न झाल्यामुळे मी पत्रव्यवहार चालू केले. एस आर एला पत्रव्यवहार केला, महानगरपालिकेला केला, पोलीस स्टेशनला केला आणि विकासकाला केला, प्लस आपला स्थानिक लोकप्रतिनिधीला जाऊन स्वतः प्रत्यक्ष जाऊन भेटलो. आम्हाला अशी शंका आहे की ही लोकवस्ती ही दलित वस्ती असल्यामुळे कदाचित या वस्तीला बाबासाहेबांचं नाव असल्यामुळे आम्हाला विरोध होतो का, अशी आम्हाला शंका आहे. जय भीम. बोला आता.
काय तुमची समस्या?
हो, आम्हाला संडास नाही, काय नाही, म्हाताऱ्या माणसाने जायचं कुठे?
काय समस्या काय तुमची?
हा, मला तर घरच द्यायला पाहिजे बाबा. हा.
भीमनगरमध्ये अठरा वर्ष झाली एस आर I येऊन, अजूनपर्यंत आम्हाला बिल्डरने इकडनं शिफ्ट केलं नाही. आम्ही या कंडिशनमध्ये राहतो. तुम्ही आता पाहत आहात इकडे या साईडला समोर घरं तोडलेली आहेत, झाड आहेत.
दाखवा त्यांना, कळू द्या.
झाडाचा झाडामुळे आम्हाला एवढा त्रास होतोय की घरामध्ये एक पा डास, मच्छर ह्या सगळ्या गोष्टी येत आहेत.
डास वगैरे मच्छर वगैरे येतो.
घरामध्ये लहान बाळ आहे, जवळपास दीड महिने झाले लहान बाळाला.
पावसाळ्यामध्ये हे घर फारच त्याची दयनीय अवस्था होती. आज संपूर्ण भीमनगरमध्ये हीच परिस्थिती आहे. बिल्डरकडे बिल्डरच्या माणसांना सांगितलं की ते येतात, बघतात, बघून निघून जातात, आम्ही काहीतरी करू असं सांगतात, फक्त बोळवण करून जातात, पण कृतीमध्ये काहीच निघत नाही. मी शासनाला एवढंच सांगेन की आज जी काय भीमनगरची अवस्था आहे ही खूप दयनीय अवस्था आहे. लोक मुठीत जीव जीव मुठीमध्ये घेऊन आज आपले जीवन जगत आहेत.
जीव मुठीत घेतोय.
मला शासनाला एवढं सांगायचं आहे की गेले अठरा वर्ष आम्ही जो काय त्रास सहन करत आहोत तो त्रास आमचा कधीतरी संपावा आणि तो लवकरात लवकर संपावा असं आम्हाला तरी वाटतं. आणि आम्हाला आमच्या हक्काचं घर आम्हाला शासनाने लवकरात लवकर मिळवून द्यावं आणि इथले मुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब, त्यांनी देखील लक्ष द्यावं आणि आम्हाला आमचं आम्हाला न्याय द्यावा, एवढंच मला सांगावंसं वाटतं.